जय गजानन, जयतु संस्कृतम. वेदांतसार ग्रंथाचा आपण अभ्यास करतोय. कोणत्याही ग्रंथाचा किंवा कोणत्याही शास्त्राचा अभ्यास आपण जेव्हा करतो तेव्हा त्यामध्ये सामान्यतः दोन प्रकारे तो अभ्यास केला जातो. एकाला सिद्धांत असं म्हणतात, एकाला प्रात्यक्षिक असं म्हणतात. महाविद्यालयात किंवा शाळेमध्ये ऐकलेले शब्द जरा इंग्रजी सांगतो म्हणजे आपल्याला नेमकं त्यातला फरक लक्षात येईल. एकाला थिअरी असं म्हणतात, एकाला प्रॅक्टिकल असं म्हणतात. एक पहिल्यांदा आपण सिद्धांत समजून घेतला, मग तो वेगवेगळ्या पद्धतीने असेल. अध्यारोप म्हणजे काय ते समजून घेतलं, अपवाद म्हणजे काय ते समजून घेतलं, तत्वमसी वाक्याचा विचार आपण पाहिला, लक्षार्थ म्हणजे काय ते पाहिले, अहम ब्रह्मास्मीपर्यंतचा विचार केला, चिदवृत्तीच्या निराकरणाचा किंवा विलयापर्यंतचा विचार आपण केला. हे सगळं जे काय आपण आत्तापर्यंत पाहिलं या सगळ्याला सिद्धांत म्हणूनच आपण पाहिलं. याचा अर्थ या भूमिका समजून घेतल्या, कशा कशा पद्धतीने ह्या क्रिया होतात किंवा कशा पद्धतीने विचार करायला हवा हे टप्पे आपण समजून घेतले. पण लक्षात घ्या, हे शेवटी सगळं सैद्धांतिक स्वरूपातलंच झालं. अनुभूतीचा विषय कुठे आहे, प्रात्यक्षिकाचा विषय कुठे आहे, तो अर्थात शब्दात येणार नाही. शब्द फक्त प्रक्रिया सांगणार, प्रात्यक्षिक तुम्हाला वैयक्तिकरित्या अनुष्ठानाच्या माध्यमातून करावं लागेल. म्हणून पुढे आपल्याला आता त्या गोष्टी सांगतायत, कारण याच्यात नुसतं चिंतन नाहीये, या दर्शन विषय आहे. ते समजून घ्यायचंय नाही नुसतं, शाब्दिक पातळीवर तर समजून घ्यायचंच आहे, पण त्याची अनुभूती घ्यायची आहे, कारण तरच ते खरं होणार आहे, तरच त्याचा नेमका लाभ होणार आहे. एकमेवा द्वितीय अशा प्रकारची जी अवस्था आपल्याला प्राप्त करायची आहे, ऐक्य अशी जी अवस्था प्राप्त करायची आहे, परब्रह्म ऐक्यत्व जे आपल्याला अनुभवायचं आहे तो विषय अनुभवाचा आहे. आतापर्यंत आपण शब्ददृष्ट्या समजून घेतलं, सिद्धांत म्हणून समजून घेतलं. अर्थात जोपर्यंत याचा साक्षात्कार होत नाही, साक्षात्कार याचा अर्थ प्रत्यक्ष अनुभूती या अर्थाने तो शब्द वापरलेला आहे. आता जोपर्यंत हे जे ऐकलं हे प्रत्यक्षात उतरत नाही, याचा अर्थ मला तशी ठाम अनुभूती येत नाही, अविचल अशा प्रकारची अनुभूती मला प्राप्त होत नाही, तोपर्यंत बाकीच्या अनेक गोष्टी कराव्या लागणार आहेत. शब्ददृष्ट्या पटलं, आता आपल्याला ते अनुभवायचं आहे, कारण अनुभवाचा विषय आहे शेवटी शास्त्र. आणि मग तो अनुभूतीचा जो प्रांत आहे त्याकरता जोपर्यंत साक्षात्कार होत नाही तोपर्यंत काय काय करावं लागणार याचं विवेचन आता आपल्यासमोर ते सुरू करतायत. आणि म्हणून म्हणतायत एवं भूत, इथपर्यंत सगळं सांगितलं, अशा पद्धतीने सगळं विवेचन केलं, अगदी अधिकारी निरूपणापासून अहम ब्रह्मास्मी वाक अनुभव वाक्यापर्यंत जेवढं सगळं विवेचन केलं त्या सगळ्याचा आधार घेऊन सांगतायत एवं भूत. अशा पद्धतीने सगळं सांगितल्यानंतर सुद्धा स्वस्वरूप चैतन्य साक्षात्कार पर्यंतम, जोपर्यंत स्वस्वरूपाचा, तोंडाने म्हणाल ठीक आहे मी देह नाही, अनुभूती तशी कुठे आहे? कारण देहाच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये आपण सुखी दुःखी होतो आहे. त्याच्या प्रत्येक अनुकूल प्रतिकूल वेदनेच्या माध्यमातून आपल्याला सुखाची आणि दुःखाची अनुभूती येत आहे. मग नुसतं तोंडाने अहम ब्रह्मास्मी म्हणणं, याचा अर्थ जेवण करणाऱ्या माणसाने आज माझा उपास आहे म्हणण्या इतकं वदतो व्याघात नावाचा प्रकार आहे. याचा अर्थ म्हणत वेगळंच आहे आणि वागत वेगळाच आहे. मी देह नाही ही अनुभूती तेव्हाच येऊ शकेल जेव्हा देहाच्या माध्यमातून प्राप्त होणारे सुख किंवा दुःख आपल्या आंतरिक शांततेला हलवणार नाहीत. मग म्हणता येईल तुम्हाला की मी सुखदुःखाच्या पलीकडे पोहोचलेलो आहे. शब्दांनी नुसतं बोलून उपयोग नाही, तोंडाने बोलून उपयोग नाही. लक्षात घ्या, हे सगळे शास्त्र औषधासारखे आहेत आणि औषध पोटात जावं लागतं, ओठावर असून चालत नाही. मी नुसतं औषध घेतलं आणि ओठाला वरून लावलं तर त्याचा उपयोग नाही. तसं शब्द पांडित्य हा केवळ ओठांचा विषय आहे, पोटात नाही गेलं, अंगीकार नावाची गोष्ट नाही झाली, त्याचा स्वीकार नावाची गोष्ट नाही झाली, त्याची अनुभूती नाही आली. ती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत काय करत राहायचं, कारण ती एकदम येणार नाहीये. लक्षात घ्या, काही काळ पहिल्यांदा सगळं समजून घेतल्यानंतर कुठेतरी पुढचा प्रत्यक्ष प्रवास जो आहे तो प्रवास होईपर्यंत मधल्या काळात काय करत राहायचं, त्या अनुभूतीची दृढ अवस्था येईपर्यंत काय काय उपाय करावे लागतात त्याच्याबद्दल सांगायला सुरुवात करतायत. आणि म्हणून कुठपर्यंत, स्वस्वरूप चैतन्य साक्षात्कार पर्यंत. जोपर्यंत स्वस्वरूपाचा साक्षात्कार होत नाही, त्या चैतन्य स्वरूपाच्या स्वतःची परिपूर्ण जाणीव होत नाही, दृढ विश्वास त्याच्यावरचा किंवा एकरूपता प्राप्त होत नाही, तोपर्यंत काय काय करावं लागणार यादी दिली आपल्या समोर, सूची सांगितली. सांगताना म्हणतात श्रवणम मनन निदिध्यासन समाधी अनुष्ठानस्य अपेक्षत्वात्. या सगळ्यांचं अनुष्ठान करावं लागणार आहे. म्हणजे कोणतं? श्रवण करावं लागणार, मनन करावं लागणार, निदिध्यासन करावं लागणार, समाधीच्या मार्गाचा जो विषय आहे त्या समाधीचं अनुष्ठान करावं लागणार. याचा अर्थ या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. अनुष्ठान याचा अर्थ पक्केपणाने त्या विषयात राहणे या अर्थाने शब्द वापरला. दृढ पद्धतीने त्या मार्गावर राहणे त्याला अनुष्ठान असं म्हणतात. एक मार्ग पकडला, एक दैवत पकडलं, व्यवहारात आपण अनुष्ठान शब्दाचा अर्थ करतो. एक ग्रंथ, त्या ग्रंथाचं पारायण, त्यात सांगितलेल्या सगळ्या नियमावली सकट त्याला अनुष्ठान म्हणतात. तसं श्रवण, मनन, निदिध्यासन, समाधी यांचं अनुष्ठान करणं अपेक्षित आहे, कारण त्याच्याच माध्यमातून तो दृढ अशा प्रकारचा साक्षात्कार होणार आहे. आणि म्हणून अपेक्षित तत्वात या गोष्टी अपेक्षित असल्यामुळे, या गोष्टींचं जीवनामध्ये अनुकरण करणं अपेक्षित असल्यामुळे ते अपि प्रदर्शनते, त्याच्याबद्दल सुद्धा सांगत आहे. असं म्हणून सांगायला सुरुवात करतात की आपल्याला श्रवण मनन निधिध्यासन समाधीच्या मार्गाने गेलं पाहिजे, म्हणजे तो साक्षात्कार प्रत्यक्ष आपल्या स्वरूपात आपल्या स्वरूपाचा होईल. तोपर्यंत या गोष्टी केल्या पाहिजे. आता स्वाभाविक या आवश्यक आहेत म्हटल्यानंतर श्रवण मनन निधिध्यासन समाधी म्हटलं की मग स्वाभाविक त्याचं विश्लेषण आपल्या समोर करणं आवश्यक आहे. कशाला श्रवण म्हणायचं, कशाला मनन म्हणायचं, निधिध्यासन म्हणजे काय, समाधी म्हणजे काय, त्याचे अंग कोणते, या सगळ्या गोष्टींचं सविस्तर विवेचन स्वाभाविक अपेक्षित आहे आणि म्हणून त्या गोष्टींचं विवेचन सुरू केलं. स्वाभाविक पहिली गोष्ट कोणती सांगितली, श्रवणम. श्रवण शब्दाचा अर्थ आपल्याला नेहमी पद्धतीने जो व्यवहारात आपण सहज वापरतो, काहीही ऐकणे, त्याचं उत्तर आहे नाही. ती एक अर्थ त्याचा निश्चित आहे, पैलू आहे त्याचा, की जे काही कानावर पडतं पण त्याला ऐकलं नाही म्हणत. ऐकलं कशाला म्हणतात, श्रवण केलियाचे फळ क्रिया पालटे तात्काळ. दासबोधामध्ये आपल्याला श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात की श्रवणाचं फळ काय असलं पाहिजे, तर क्रियेचा बदल असला पाहिजे. श्रवण याचा अर्थ नुसतं ऐकणं नाही, कानावरून जाणं नाही, तर कानात गेलं पाहिजे, कानात गेलेलं हृदयात उतरलं पाहिजे, हृदयात उतरलेलं रक्तात भिनलं पाहिजे आणि रक्तात भिनलेलं आचरणात आलं पाहिजे. मी व्यवहारात उदाहरण देताना प्रवचनात गमतीने एक सांगत असतो की आपण ऐकतो का, त्याचं उत्तर आहे पटकन हो म्हणू नका. जसं मी आता तुम्हाला वाक्य समजा सांगितलं की रोज सकाळी पाच वाजता उठावे, ऐकलं का? त्याचं उत्तर आहे शब्द तर कानावर गेले निश्चितपणे, शब्दांचं तर श्रवण झालं, ऐकलं नाही म्हणता येणार. ऐकलं केव्हा म्हणता येईल? रोज सकाळी पाच वाजता उठावे हे ऐकलं तेव्हाच म्हणता येईल जेव्हा उद्या सकाळी पाच वाजता उठाल. जर उठले तरच ऐकलं, नाही तर नुसता शब्दांचा खेळ झाला. आणि मग त्या आपल्या मराठीमध्ये एक फार सुंदर म्हण आहे, नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. नुसतंच वारं गेलं, काहीच हाती लागलं नाही. ही जी अवस्था आहे तशी अवस्था नसली पाहिजे. त्यातून स्वर निर्माण होत नाही या अर्थाने तो शब्द तिथे वापरलाय की नुसतं तिकडून तिकडे वारं गेलं त्याचा उपयोग नाहीये. नुसते शब्द गेले, वक्त्यांनी तासभर प्रवचन केलं, श्रोत्यांनी तासभर ऐकलं, फायदा काहीच झाला नाही, कारण क्रिया बदलली काहीच नाही, प्रत्यक्ष आचरणात आलं नाही. म्हणून श्रवण शब्दाचा अर्थच आहे व्यवस्थित लक्षात घ्या की त्यानुसार आचरण करण्यासाठी जी तयारी त्याला श्रवण म्हणतात. नुसते शब्दांचे खेळ किंवा शब्द ऐकणे एवढा अर्थ नाही. म्हणून मग श्रवण म्हणजे काय हे आपल्याला व्यवस्थित समजावून सांगतायत. त्याची व्यापक रचना सांगताना म्हणतात श्रवणम नाम षड्विध लिंगैः अदो अशेष वेदांतानाम अद्वितीय वस्तूने तात्पर्य अवधारणम. श्रवण कशाला म्हणतात? सहा प्रकारच्या लिंगांच्या माध्यमातून श्रवण करायचं तर त्याची एक विशिष्ट प्रक्रिया आहे, एक शास्त्रीय रचना आहे, त्या रचनेनुसार ऐकावं लागेल. नुसतंच आपलं कानावर शब्द नावाचा प्रकार जसं आता म्हटलं तसं नाहीये. सहा वेगवेगळे लिंग सांगितले. लिंग शब्दाचा अर्थ समजून घ्या. लिंग शब्दाचा अर्थ ओळख करून देणारं साधन, माध्यम जे आहे, या पद्धतीने अभ्यास केला तर तुम्हाला अनुभूती येईल हे सांगणाऱ्या ज्या पद्धती त्याला लिंग असं म्हटलं. ओळखण्याचं माध्यम, या माध्यमातून आपल्याला त्या तत्वाची जाणीव होत असते. जाणीव तत्वाची करून घ्यायची आहे. व्यवहारातलं उदाहरण सांगतो, फक्त तेवढ्यापुरतं लक्षात घ्या की रस्त्याने आपण जेव्हा प्रवास करतो तेव्हा उजव्या बाजूला वळणारा असा एक बाण दाखवलेला असतो. बाण जिथं आहे त्याच्यावर नाही जायचंय आपल्याला, पण तो बाण आपल्याला सांगतो आता पुढे उजवीकडे वळायचं आहे, काय करायचं आहे हे सांगणारं जे माध्यम, त्याच्या आधी आपल्याला दिलेली जी पूर्वसूचना किंवा प्रत्यक्ष कृतीच्या आधी आपल्याला जे मिळालेलं त्याचं पूर्व ज्ञान आहे, त्या अर्थाने इथं श्रवण शब्द लिंग त्याचे जे वापरले त्या लिंगाचा अर्थ वापरला. लिंगाच्या माध्यमातून तत्वापर्यंत पोहोचता येतं, म्हणून आपण शिवलिंग शब्द वापरतो. तो जो आकार, त्या आकाराच्या माध्यमातून शिवतत्वापर्यंत पोहोचायचंय. त्या पिंडीची म्हणजे त्या दगडाची किंवा त्या मातीची उपासना नाही करायची आहे, त्या माध्यमातून शिवतत्वाची उपासना करायची आहे. त्याचं ते माध्यम आहे. मूर्ती शब्द आपण वापरला, अमूर्त समजून घ्यायचंय. अमूर्ताकरता मूर्ती वापरली. मूर्तीच्या माध्यमातून अमूर्तापर्यंत सगुणाचे आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, ही जी रचना आपल्याला संतांनी सांगितली ती इथं समजून घ्यायची आहे. आणि मग लिंग याचा अर्थ काय ऐकणार आहो आपण, ते जे श्रवण, त्याची जी पद्धती, श्रवण कसं करायचं ते सांगणारे जे घटक त्यांना लिंग असं म्हटलं. ते सहा प्रकारचे असतात असं आपल्याला सांगितलं. षडविध लिंग ही त्या सहा लिंगांच्या माध्यमातून अशेष वेदांतानाम, जेवढं वेदांत तत्वज्ञान आपल्या समोर आहे, जेवढे वेगवेगळे ग्रंथ आहेत, त्या सगळ्यांचं फल काय, तर फल आपल्याला समजून घ्यायचंय. अद्वितीय वस्तूने तात्पर्य अवधारणम, अद्वितीय असणाऱ्या वस्तूच्या म्हणजे परब्रह्माच्या ठिकाणी तात्पर्य त्या सगळ्याचं. याचा अर्थ जे काय सांगितलंय ते शेवटी परब्रह्म परमात्म स्वरूप समजून घ्यायचंय म्हणून माध्यम आहे. या दृष्टीने समजून घेणे याला श्रवण असं म्हणतात. स्वाभाविक लिंगांचा विचार आल्यानंतर त्याच्याबद्दल सविस्तर सांगायला सुरुवात करतात. लिंगाने तो उपक्रम उपसंहार अभ्यास अपूर्वता फल अर्थवाद उपपत्ती आख्यानी. आख्य शब्दाचा अर्थ नाव. या सहा नावाचे हे लिंग आहेत. कोणते? उपक्रम उपसंहार एक सांगितलं, दुसरा आहे अभ्यास, तिसरा आहे अपूर्वता, चौथा आहे फल, पाचवा आहे अर्थवाद आणि सहावं लिंग आहे उपपत्ती. अर्थात नुसते नावं सांगून उपयोग नाही, त्यांचं सविस्तर विवेचन म्हणून एक एक विवेचन करायला सुरुवात केली. स्वाभाविक पहिला विषय येतो आपल्या समोर पहिलं लिंग येतं उपक्रम उपसंहार. याच्यासोबत आणखीन एक शब्द वापरलेला आहे, उपक्रम उपसंहार एक वाक्यता. याचा अर्थ जे सांगायला सुरुवात केलं तेच शेवटपर्यंत सांगितल्या गेलं पाहिजे. जिथून सुरुवात केली तिथे पोचले पाहिजे, त्याच गोष्टीला धरून. नाही तर सुरुवात वेगळीचकडे केली आणि शेवट वेगळीचकडे झाला, याला शास्त्रीय ग्रंथ नाही म्हणत. एक जो मांडाय मांडायचा विषय आहे त्या विषयाला हात लावला, तिथपासून शेवटपर्यंत तोच विषय चालत राहिला पाहिजे. ही जी रचना त्याला उपक्रम उपसंहार एक वाक्यता असं म्हणतात. त्याचं विवेचन करताना सांगतायत प्रकरण प्रतिपाद्यस्य अर्थस्य, जे आपलं प्रकरण आहे याचा अर्थ जो कोणता ग्रंथ आपण पाहतोय, जे कोणते विवेचन आपण करतोय त्यात जे प्रतिपादित अर्थ आहे म्हणजे परब्रह्म वस्तू, तद आद्य अंतयोः उपपादनम उपक्रम उपसंहारौ, त्याचंच आदी आणि अंती म्हणजे सुरुवातीला आणि शेवटी त्याच गोष्टीचं विवेचन जेव्हा येतं तेव्हा त्याला उपक्रम म्हणजे सुरुवात आणि उपसंहार म्हणजे शेवट असा शब्द वापरला जातो. त्या दोन्हींमध्ये ऐक्य असलं पाहिजे. याचा अर्थ जे सांगायला सुरुवात केली तेच शेवटी सिद्ध झालं पाहिजे, नाही तर सिद्ध करायला वेगळीच गोष्ट बसले आणि सिद्ध भलतंच झालं असं चालत नाही. त्याचा हिशोब सांगितला आणि मग त्याला उदाहरण दिलं, यथा छांदोग्ये, जसं छांदोग्य उपनिषदामध्ये षष्ठाध्याये सहाव्या अध्यायाचं वर्णन, ज्याचं आपल्या समोर वर्णन तत्वमसीच्या माध्यमातून आपण करतोय, प्रकरण प्रतिपाद्यस्य त्या भागामध्ये जे सांगायचं आहे अद्वितीय वस्तुनाः, त्या अद्वितीय वस्तूबद्दल सुरुवात काय केली सांगायला, एकमेवाद्वितीयम, तिथून उपदेशाला सुरुवात केलेली आहे. आपण पूर्वी पाहिलं की छांदोग्य उपनिषदामध्ये महर्षी उद्दालक त्यांचा शिष्य किंवा पुत्र असणाऱ्या श्वेतकेतूला उपदेश करतायत. उपदेशाची सुरुवात कुठे झाली, एकमेवाद्वितीयम या सिद्धांतापासून झाली. ते परब्रह्म तत्व किंवा जो अनुभूतीचा विषय घ्यायचा आहे ज्याच्याबद्दल सांगतायत ते एकमेवाद्वितीय आहे. इथून उपदेशाची सुरुवात झाली, त्याला उपक्रम म्हटलं. अद्वितीय वस्तुनः एकमेवाद्वितीयम इत्यादौ असं आधी झालं. एतद आत्ममिदं सर्वम, हे सर्व तेच आहे, याचा अर्थ एकच आहे, एकमेवा द्वितीयच आहे. इति अंते प्रतिपादनम असं शेवटी सांगितलेलं आहे. याचा अर्थ एकमेवा द्वितीय आहे इथून सुरुवात केली आणि हे सर्व काही तेच आहे, याचा अर्थ एकच आहे. हे जे पटवून दिलेलं आहे त्या रचनेला उपक्रम उपसंहार एक वाक्यता असं म्हणतात. श्रवण करणे याचा अर्थ त्या पद्धतीने श्रवण करायचंय, जे सुरुवातीला सांगितलं तेच शेवटपर्यंत. अशी जर रचना असेल तर ती रचना श्रवणाला उपयोगी आहे, कारण त्यातूनच फलप्राप्ती होणार आहे, आपल्याला जे पाहिजे ते सिद्ध होणार आहे. आणि म्हणून श्रवणाचा पहिला हिशोब सांगितला उपक्रम उपसंहार एक वाक्यता. दुसरा विषय आपल्या समोर सांगतायत अभ्यास.
एकदा सांगितलं सोडून दिलं, समजलं का? त्याचं उत्तर आहे नाही समजत. मग काय करावं लागतं? पुन्हा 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 तेच व्यवस्थित समजून घ्यावं लागतं. शास्त्रीय ग्रंथाचा हिशोब समजून घ्या. शास्त्रीय ग्रंथांमध्ये कधीही फार वेगवेगळं नवीन सांगितलेलं नसतं. एकच गोष्ट वेगवेगळ्या पद्धतीने सांगतात, वेगवेगळ्या दृष्टांतांनी सांगतात, वेगवेगळ्या उदाहरणांनी सांगतात. का? कारण तेवढंच समजून घ्यायचंय, खूप नाही समजून घ्यायचं, मोजकं समजून घ्यायचंय, ते पक्क समजून घ्यायचंय. आणि म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने वारंवार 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 तीच ती गोष्ट. शेवटी अभ्यास करणे म्हणजे काय? आपण जसं सहज व्यवहारात पाहतो की एखाद्या गोष्टीचा मी अभ्यास करतो म्हणजे काय, तर जे पूर्वी वाचलेलं होतं ते पुन्हा व्यवस्थित समजून घेतो. जे शिक्षकांनी शिकवलंय ते घरी जाऊन पुन्हा पुस्तकातून वाचून घेतो. जे शिक्षकांनी शिकवलं ते अन्य साधनांच्या माध्यमातून समजून घेतो. समजून तेच घ्यायचंय जे सरांनी सांगितलेलं होतं, जे शिक्षकांनी शिकवलेलं होतं, पण ते वेगवेगळ्या माध्यमातून पुन्हा पुन्हा समजून घेणे म्हणजे मग ते दृढ होतं, मजबूत पद्धतीने बसतं, त्यातले सगळे कंगोरे समजतात, सगळे पैलू समजतात आणि मग त्यानुसार जे होतं ते श्रवण महत्वाचं. म्हणून स्वाभाविक श्रवणाचं दुसरं लिंग सांगितलं अभ्यास. काय ऐकावं? जे वारंवार ऐकावं तेच ते सांगायचंय, तेच ते ऐकायचंय. का? कारण तेवढंच समजून घ्यायचंय. ही रचना व्यवस्थित लक्षात घ्या. त्या अभ्यासाचं वर्णन करताना सांगतात प्रकरण प्रतिपाद्यस्य वस्तुनः तन्मध्ये पौनःपुण्येन प्रतिपादनम. जेव्हा उपक्रमापासून उपसंहारापर्यंत जे सगळं सांगितलं जाणार ते मध्ये मध्ये पुन्हा पुन्हा तेच सांगणे याला अभ्यास असं म्हणतात. जसं तत्रैव, तत्रैव म्हणजे तिथे, तिथे म्हणजे कुठे? छांदोग्य उपनिषदात तिथे तत्वमसी वाक्य नऊ वेळा सांगितलेलं आहे. ते नऊ वेळा सांगणे याला अभ्यास म्हणतात. उरलेले घटक पुढच्या भागात. तोपर्यंत जयतु संस्कृतम.